दक्षिण भारत जैन सभा ही गेली एकशे सव्वीस वर्ष जैन समाजाची प्रातिनिधिक सामाजिक संस्था म्हणून कार्य करत आहे. संस्थेच्या माध्यमातून जैन समाजाच्या संस्कार, शिक्षण आणि आरोग्य, त्याचबरोबर सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, कृषी तसंच औद्योगिक विकासाला चालना मिळाली आहे. अशा या रचनात्मक सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थेचं त्रैवार्षिक महाधिवेशन दिनांक वीस आणि एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हारुगेरी, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव इथं श्री आदिनाथ समुदाय भवनमध्ये पार पडणार असून या संपूर्ण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील हे आहेत. या त्रैवार्षिक महाधिवेशनाचे स्वागताध्यक्ष युवा नेते सहकार रत्न उत्तम रावसाहेब पाटील हे आहेत. सदर कार्यक्रमासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यामधील आमदार, खासदार उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती भालचंद्र पाटील आणि चेअरमन रावसाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेद्वारे दिली आहे. याचबरोबर या अधिवेशनामध्ये अनेक मान्यवरांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील शिक्षण सेवा पुरस्कार भीमगोंडा आणि कर्णवाडी जनता एज्युकेशन सोसायटी हारुगेरी यांना देण्यात येणार आहे. तर श्रावकरत्न श्री रावसाहेब पाटील जीवनगौरव पुरस्कार मुंबईमधील सुरेश भूपाल बहिरशेठ यांना देण्यात आला आहे.
पावसाळ्यात अधिवेशन हारुगेरी येथे आज संपन्न होत आहे. वीस आणि एकवीस या दोन दिवसाचा हे अधिवेशन पर्व असून या पहिल्या दिवशी जैन महिला परिषद, जैन मह वीर महिला परिषद, वीर सेवा दल आणि पदवीधर संघटना यांचा तीन वर्षाचा आढावा घेतला जातो. त्यांचं बॅलन्स शीट फायनल केलं जातं. आणि दुसऱ्या दिवशी दक्षिण भारत जैन सभेचं व अधिवेशन होतं. त्यामध्ये तीन वर्षाचा कामकाजाचा लेखा लेखाजोखा त्या दिवशी केला जातो आणि त्याच वेळेला पुरस्कार वाटपचा कार्यक्रमही केला जातो. समाजातील मान्यवरांना ह्या निमित्तानं पुरस्कार, विविध पुरस्कार दिले जातात. हा सर्व प कार्यक्रम उत्तम रावसाहेब पाटील यांच्या स्वागत अध्यक्षतेखाली होत असून दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा पार पडतो. ह्या दोन दिवसाच्या अधिवेशनमध्ये कर्नाटक आणि महाराष्ट्रातून सर्व सभासद, त्याचबरोबर श्रावक श्राविका हे उपस्थित राहतात. स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक महास्वामी आणि स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक महास्वामी यांच्या आशीर्वादानं हा कार्यक्रम तिथं संपन्न होत असतो. या दोन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सर्व समाजांनी तर यावंच, त्याचबरोबर पत्रकारांनी सुद्धा ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं या निमित्तानं मी आवाहन करतो.